तुमचा पगार जेव्हा कधी होतो तेव्हा तुम्हाला एक गोष्ट करायची आहे. ते कशासाठी? तुम्हाला असं वाटतं का की आपल्या घरातली लक्ष्मी ही वाढत जावी किंवा लक्ष्मी घरात स्थिर राहावी? लक्ष्मी ही चंचल आहे, ती कधीही आपल्या घरातनं निघून जाऊ शकते किंवा कधीही आपल्या घरात येऊ शकते. त्यासाठी जेव्हा कधी तुमचा पगार होतो तेव्हा तुम्हाला एक छोटीशी साधी गोष्ट करायची आहे. ती म्हणजे काय, तुमचा आलेला पगार तो आहे तर सगळ्यात आधी घरात आल्या आल्या तो तुम्हाला देवासमोर ठेवायचा आहे. पण तुम्ही म्हणाल, मॅडम आजपर्यंत म्हणजे ताई आत्तापर्यंत आता ऑनलाईन पेमेंट्स मिळतात, आता काही कॅशमध्ये मिळत नाही. तर ज्यांना कोणाला कॅशमध्ये मिळतं त्यांनी कॅश देवाजवळच ठेवावी. पण ज्यांना समजा चेक मिळत असेल तर चेक देवाजवळ ठेवा. पण ऑनलाईन पैसे जर का तुमचे येत असतील डायरेक्ट तुमच्या बँकेमध्ये तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या बँकेमधनं म्हणजे जो काही पगार आलेला आहे त्या पगारातनं एक नोट ज्याच्यामध्ये 500 रुपये, 2000 रुपयाच्या नोट बंद झाली आहे, तर 500 रुपयाची नोट, 100 रुपयाची नोट, 200 रुपयाची नोट, जी काही नोट आहे ती तुम्हाला देवासमोर ठेवायची आहे. आणि त्यानंतर ती नोट तुम्हाला देवासमोर ठेवल्यावर ती एका एनवेलपमध्ये टाकून त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहे. आणि त्यानंतर तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे की हे माता, जशी तू दर महिन्याला पगार स्वरूपात माझ्या घरी येते तशीच माझ्या घरीच राहा आणि अशाच रीतीने पैशाला पैसा वाढू दे आणि माझ्या घरात कायम अशीच सुखाने इथे राहा, आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद दे आणि इथेच राहून तुझं स्थानपन्न इथेच कर आणि आम्हाला सर्वांना सुखी कर, असं माता लक्ष्मीला तुम्हाला हे करायचं आहे. दिवसभर देवघरात तुम्हाला ते ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी मग जेव्हा तुम्ही पूजा वगैरे करणार असाल त्या दिवशी तुम्हाला ते एनवलप उघडून म्हणजे त्यातले पैसे ते खर्चाला घ्यायचे आहे. पण त्यातले थोडे पैसे कुठल्याही दानधर्माला किंवा तुम्ही तुमच्या देवघरात एखादी अशी हे केली असेल की ज्यामध्ये पैसे साठवत असाल देवासाठी की देवाला काही वस्तू घ्यायची किंवा काय, तर त्यासाठी तुम्ही त्यातला एक छोटासा भाग देवासाठी सुद्धा काढून ठेवा. कारण जेव्हा आपण देवासाठी एक छोटासा भाग काढून ठेवतो तेव्हा देव त्याच्यातनं 10 पटीने आपल्याला परत देतो. श्री स्वामी समर्थ.